नमस्कार, मी पुष्कराज राजेश क्षीरसागर. मी माझ्या सहकाऱ्यांनी राजेश क्षीरसागर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 4 ऑगस्ट 2024 रोजी RYFचे आयोजन केलेलं आहे. RYF म्हणजेच राजेश युथ फेस्ट. या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही युवक व युवतींसाठी त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी केलेलं आहे. गेली 12 वर्ष या कार्यक्रमामध्ये राजेश क्षीरसागर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवक व युवतींना निर्व्यसनी होण्याची शपथ देतो आणि उद्या सकाळी 9 ते 2 आम्ही आर्ट कॉम्पिटिशनचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर 4 ते 6 मिस RYFचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर 6 ते 10 युवक व युवतींना एक एन्जॉयमेंटसाठी डीजे पार्टीचं आयोजन केलेलं आहे. काल देखील आम्ही फुटबॉल कॉम्पिटिशनचं RYFच्या माध्यमातून आयोजन केलं होतं. मी सर्व युवक व युवतींना विनंती करतो की आपण या पार्टीला यावं आणि एक एन्जॉय करावा असं मी विनंती करतो. हा कार्यक्रम मेरीवेदर ग्राउंड येथे असणार आहे आणि मी सर्वांना आवाहन करतो की आपण यावे. इथं युवक व युवतींसाठी आम्ही विविध प्रकारचा एक मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही टीम RYF न मोफत प्रवेश ठेवलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.